चला मंडळी, आज आपण बनावत मटण उसळ आणि काया मसाला आणि भाजी. तर देखा त्यासाठी मी एक कांदा लिदा, तो कांदा बारीक कापी लिदा आणि देखा तेलमा तेल लाल कराने आपले सगळं चांगला लाल होऊ द्यावा ना तेलमा. आणि त्यांना मग थोडंसं जिरं टाक द्यावा ना आपण लाल व्हायले. तर देखा तुम्ही चांगला लाल कडकावू द्यावा आपले. त्यानंतर एक साईडला करीन थोडंसं खोबरं टाकाने आपल्या त्यांना, ते पण आपलं चांगलं लाल होऊ द्यावाने, ते पण एक साईडला करल्यावाने आपले. त्यानंतर थोडंसं लसूण टाक द्यावाने तस, ते पण एक साईडला कर द्यावाने आपले. तर देखा त्यानंतर थोडासा टमाटा होता मी एक कापेल, तर तो पण म्हणे भुंजलीदा थोडासा. तर देखा सगळा मसाला त्यांना मग भुंजलीदा आणि सगळे एकत्र कर लिदा मी. दोन हिरवी मिरची टाकी, तुम्ही तुमना हिसाबप्रमाणे लिहू शकतास. थोडा अद्रक टाका मी त्यांना मा, थोडं एकत्र कर लिदं सगळं आणि थोडीशी कोथमीर टाक दिदी बुज झाले. सगळं मसाला एकत्र करी आणि तो आपले साईडले कर देवाने. तोपर्यंत आपले मटण उसळ शिजायला लेवाने. तर देखा दोन गल्लास पाणी टाक देवाने आपले त्यांना मा. मसाला होई जायले आपला लाल. दोन गल्लास पाणी ठेवाना आपण आपल्या हिसाबप्रमाणे ठेवू शकतस. तर देखा मी थोडंसं मटण उसळली तर बाकीनं साईडला का ठेव. तर त्यांना मग तेवढं मठ आपले शिजायला टाकी देवाने आणि एक शिट्टी आपले करलेवाने, कारण कसं जास्त शिट्ट्या माऱ्या तर जास्त शिजी जातील. थोडंसं हळद आणि नमक टाक देवानं शिजायला टाईमले आणि भाजीना टाईमला कमी टाका ना थोडंसं आपण. तर देखा एक शिट्टी करलेवाने आपले. तर देखा तुम्ही होई गई आपली एक शिट्टी. मी उतार साईडले तोपर्यंत मी मसाला दही दा. तर देखा तुम्ही सगळा मसाला दया मी. देखा आपले मटणी उसळ मस्त शिजी गई, एकच शिट्टी मारेल होते मी. तर देखा तुम्ही अजून भाजीमा पण शिजते थोडंसं, त्यासाठी थोडंसं मध्यम ठेवले मी. तर देखा थोडंसं तेल टाकते ना मा एक दोन पया, ते आपले चांगलं तापू देवाने ते तेल आणि थोडासा मसाला त्यांना सोडी देवाने आपले. तर देखा तुम्ही सगळा मसाला टाकीन चांगला लाल होऊ देवाने आपले तो तेल जो लोक तेल सुटच नाही तोपर्यंत आपले तेल हलावानच शे. तर देखा तेल सुटणं त्यांना थोडंसं टाका मी मिरची पावडर, थोडंसं धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर आपल्या हिसाबप्रमाणे आपण लिहू शकतोस तिथलं. तर देखा ते सगळं आपलं एकत्र करल्यावाने चांगलं लाल होऊ द्यावाने आपले ते वास येस तोपर्यंत. तर देखा तेल साईडले सुटणं ते मस्त लाल होऊ द्यावाने, तेल चांगलं भुंजावू द्यावाने आपले. तर देखा वैना मसाला तयार. तर देखा मी जेवढं होतं ते तेवढं टाकं मटणं उसळ. तुम्ही तुमना हिसाबप्रमाणे पाणी लिहू शकतस. तर देखा मी एवढं लिहिलं, थोडं नमक टाकत ना मग हिसाबप्रमाणे. पहिले होता आपण मटमा टाकेल.
तर देखा मस्त मटणी उसळणी भाजी वहिनी. त्यांना मग थोडीशी कोथमीर टाक देऊत आपण आणि चांगलं उकळी फुटू देऊ तेले. तर देखा वहिनी भाजी तयार. कशी वाटणी भाजी व्हिडिओ आवडणार तर लाईक शेअर नक्की करा.